वैकुंठ चतुर्दशी, जी हरिहर मिलनाचा अद्भुत योग म्हणून समजली जाते. ही तिथी मोक्ष मिळण्यासाठी अत्यंत अद्भुत तिथी मानली जाते. मग ह्या वैकुंठ चतुर्दशीबद्दल संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. सर्वात अगोदर वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय, तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी असे म्हणतात. हा दिवस भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू ह्या दोन्ही देवतांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मात ह्या दिवसाला हरिहर मिलन असेही म्हणतात. विशेष म्हणजे चतुर्मासात जेव्हा श्रीहरी विष्णू योगनिद्रेत असतात, तेव्हा संपूर्ण सृष्टीचा कारभार भगवान शिवशंकर सांभाळतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर श्रीहरी विष्णूंना हा कारभार परत सोपवून कैलासावर पुन्हा तपश्चर्यासाठी जातात. म्हणूनच हा दिवस हरिहर भेटीचा म्हणजेच विष्णू आणि शिव यांच्या भेटीचा दिवस म्हणून ओळखला जातो. शास्त्रानुसार ह्या दिवशी पूजा व विधिवत व्रत केले तर सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि वैकुंठात स्थान मिळते अशी श्रद्धा आहे. ह्या दिवशी केलेल्या उपासनेमुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता येते असे मानले जाते. यंदा वैकुंठ चतुर्दशी मंगळवारी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्दशी तिथी ही रात्री तीन नोव्हेंबरला दोन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजेच चार नोव्हेंबरच्या पहाटे. आणि त्याच रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होते. ह्या दिवशी निशेष कालपूजेला विशेष महत्त्व आहे, जो रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते पाच नोव्हेंबरच्या बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. तर ह्या दिवशी काय करावे, तर वैकुंठ प्राप्तीसाठी आणि हरिहर कृपेसाठी विशेष उपाय आणि पूजाविधी सांगितले जातात. तर ह्या दिवशी सकाळी लवकर उठावे, पवित्र नदी, तीर्थस्थान ह्या ठिकाणी स्नान करावे, हे अत्यंत शुभ मानले जाते. हे जर शक्य नसेल तर घरीच गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे.
स्वच्छ कपडे परिधान करावे आणि भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू यांच्यासमोर बसून हात जोडून संकल्प करावा. वैकुंठ चतुर्दशीला भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्र पूजा करतात, म्हणून पूजास्थळी पूर्व दिशेला तोंड करून बसावे. एका लाकडी पाटावर गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावे. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे आणि त्याच्यावरती भगवान श्री हरी विष्णू आणि शिव यांच्या मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन कराव्यात. तुपाचा दिवा लावून संकल्प करावा. भगवान श्रीहरी विष्णू यांना कमळाचे फूल शक्य असल्यास हजार किंवा एकशे आठ फूल अर्पण करावे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. भगवान शिव यांना बेलपत्र व धोत्र्याचे फूल अर्पण करावे. ह्या दिवशी भगवान शिव यांना तुळसीपत्र व श्रीहरी विष्णू यांना बेलपत्र वाहण्याची विशेष परंपरा आहे, जे हरिहरतेचे प्रतीक आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा व त्यानंतर धूप दीप लावून आरती करावी. त्या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम व इतर पाठही करू शकतो. ह्या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्र व हरिहर स्तोत्र यांचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्यामुळे सकारात्मकता वाढते आणि कामातील अडथळे दूर होतात. ह्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला नदीकाठी किंवा घरच्या घरी पाण्याच्या ठिकाणी चौदा दिवे प्रज्वलित करावे. हे अत्यंत शुभ मानले जाते. हे केलेले दीपदान आपल्या पितरांनाही शांती देते व घरात सुख, शांती, समृद्धता आणते. ह्या दिवशी उपवास केल्याने विशेष फळ प्राप्त होते. दिवसभर उपवास करून रात्रीच्या काळात म्हणजेच निशिता काळात भगवान विष्णू यांची पूजा करून उपवास सोडला जातो. आपल्या शक्तीनुसार गरजूंना दान करावे, इतर वस्तूचे दान करावे, अन्नदान करावे. वैकुंठ चतुर्दशीची कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने चौदा हजार पापांचा नाश होतो आणि वैकुंठ प्राप्त होतो असे म्हटले जाते.
वैकुंठ चतुर्दशी हा दिवस भगवान शिव आणि श्रीहरी विष्णू यांच्या आगाध भक्तीचे, प्रेमाचे आणि एकतेचे प्रतीक आहे. ह्या दिवशी केलेल्या पूजेने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होते. तुम्हीसुद्धा वैकुंठ चतुर्दशीचे व्रत करता का आणि आणखी कुठले उपाय तुम्ही करता हे कमेंट करून नक्की सांगा. वैकुंठ चतुर्दशीबद्दल सांगायचे झाले तर हा एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा सोहळा आहे. आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यू पश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटत असते. ती वाट सुखकर व्हावी म्हणून आयुष्यभर आपण चांगल्या गोष्टीचे आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य करत असतो. वैकुंठ चतुर्दशी हे त्यातीलच एक व्रत आहे. श्रीहरी विष्णू यांच्या अनुपस्थित वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून श्रीहरी विष्णू भगवान महादेव यांना फुले, फळे आणि बेल वाहतात. तर महादेव श्रीहरी विष्णू यांना तुळस अर्पण करून जागे करतात. यातून हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना ह्या भेटीतून दिसून येतात. तो आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून त्या दोघांचीही उपासना करावी, हा वैकुंठ चतुर्दशी मागचा हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचे पठण करावे. विष्णूची सहस्रनामे घेऊन बेल आणि महादेवाला रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण करतात. इतर वेळेस श्रीहरी विष्णू यांना तुळस व महादेवाला बेलपत्र वाहतात, पण ह्या भेटीचे आगळं वेगळं महत्त्व आहे म्हणून अशी पूजा करतात. आधी सांगितल्याप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीला व्रताचरण करण्याची अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. वैकुंठ चतुर्दशीबद्दल आपण बरीच माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीबद्दल आणखी काही माहिती माहीत आहे का हे कमेंट करून सांगा. आणि वैकुंठ चतुर्दशी तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.